स्वागत आहे आपले ABD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नगररचना व मूल्य निर्धारण या पदभरतीची अंतिम उत्तर तालिका म्हणजेच फायनल answer key जारी झालेली आहे. तर ती तुम्हाला कशी डाउनलोड करायची, कशी चेक करायची त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर तुम्ही देखील तुमची एकदा उत्तर तालिका answer key डाउनलोड करून बघा आणि फायनल answer key मध्ये तुमचे किती मार्क्स वाढताय ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला, कसं चेक करायचे त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला दिली जाणार आहे. तर answer key डाउनलोड करण्यासाठी या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. इथं क्लिक करण्याचं ऑप्शन आहे, क्लिक वरती तुम्हाला क्लिक करायचंय आणि त्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज ओपन होऊन येईल. इथे लॉग इन आयडी म्हणजेच आपला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड इथे टाकायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा दिसत असेल तो कॅप्चा तुम्हाला बघून इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन वरती तुम्हाला क्लिक करायचंय. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल, तुमच्याकडे तुमचा फॉर्म ओपन होऊन येईल. तुम्हाला चौथं ऑप्शन दिसेल कॅन्डिडेट रिस्पॉन्स, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होऊन येईल. इथं answer key डाउनलोड करण्यासाठी बघा इथं रिस्पॉन्स शीट म्हणजेच answer key डाउनलोड करण्यासाठी क्लिक हेअरचं ऑप्शन असतं, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची स्वतःची answer key डाउनलोड करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारची answer key तुमच्याकडे डाउनलोड होऊन येईल, जे की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. जर तुम्हाला answer key डाउनलोड करण्यासाठी कोणत्या प्रकारचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या टीमकडून तुमची स्वतःची answer key डाउनलोड करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला इथे एक मोबाईल नंबर दिसत असेल, त्या नंबरवरती तुम्हाला तुमचा युजर आयडी आणि पासवर्ड पाठवायचा आहे व्हॉट्सअपवरती आणि त्यानंतर 20 रुपये चार्जेस घेऊन तुम्हाला तुमची answer key डाउनलोड करून दिली जाईल. सर्वप्रथम तुमचा युजर आयडी आणि पासवर्ड पाठवायचा आहे, त्यानंतर answer key भेटल्यानंतर 20 रुपये चार्जेस त्याच नंबरवरती तुम्हाला फोन पे किंवा गुगल पेच्या माध्यमाने पाठवावं लागणार आहे. चला, जर तुम्हाला डाउनलोड करता आली तर आता तुम्हाला स्वतःची answer key मध्ये किती मार्क्स वाढताय ते कसं चेक करायचं त्याविषयी माहिती देत आहे. जसं की एका विद्यार्थ्याची answer key मी इथे ओपन केलेली आहे. बघा आता ही answer key ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला प्रश्न दिसत असते, यांचे मार्क तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता, तुमचे किती मार्क बरोबर आहे इथे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. आणि काही जे प्रश्न आहे ते जर चुकीचे असतील तर त्यांचे मार्क सर्व विद्यार्थ्यांना वाढून दिले जातात. ठीक आहे, तर बघा ते तुम्हाला आता कसं समजणार त्याविषयी इथे बघा अशा प्रकारची answer key डाउनलोड करून दिलेली आहे. आता हे जे प्रश्न आहे, एखादा प्रश्न चुकलेला असेल ना तर हे जे ऑप्शन असतात ते डायरेक्टली अशा प्रकारचे ब्लॅक अँड व्हाईट होऊन जातात. ठीक आहे, हे जे तुम्हाला ग्रीन आणि रेड मध्ये दिसत आहे हे डायरेक्टली तुम्हाला अशा प्रकारचं दिसत नाहीये. ठीक आहे, डायरेक्टली ते option automatically black and white मध्ये असतात आणि खाली नोट दिलेलं असतं या प्रश्नाचे मार्क सर्वांना वाढून दिलेले आहेत. आता मी ज्या विद्यार्थ्याची answer key डाउनलोड करून दिलेली आहे तर त्याचा बघूया तसा एखादा प्रश्न भेटतोय का नाही. तर बघा अशा प्रकारचं खाली येतोय आणि यामध्ये झालंय काय नेमकी, भरपूर प्रश्न चुकीचे होते परंतु विद्यार्थ्यांनी आक्षेप नोंदणी आपण जे ऑब्जेक्शन घेतो ते ऑब्जेक्शनच घेतलेलं नाहीये. ठीक आहे, भरपूर प्रश्न चुकीचे होते, भरपूर विद्यार्थ्यांनी मेसेज देखील केले होते, भरपूर विद्यार्थ्यांना सांगितलं कसं ऑब्जेक्शन घ्यायचं काय, परंतु बहुतेक विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन न घेतल्यामुळे यातील काही प्रश्न चुकीचे असून देखील त्यांचे उत्तर पुन्हा म्हणजे जे प्रश्न बरोबर करून देण्यात आलेले नाहीये आणि त्यांचे जे मार्क आहे ते तुम्हाला भेटणार नाही.
ही फायनल answer key असणार आहे, यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल केला जाणार नाहीये. ठीक आहे, तर हे सर्व कशामुळे झालं की विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन नाही घेतलं. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी असाच विचार केला असेल की हा ऑब्जेक्शन घेईल, तो ऑब्जेक्शन घेईल, मी कशाला घेऊ. ठीक आहे, या विचारामुळेच यातील भरपूर प्रश्न चुकीचे असून त्याच्यावरती ऑब्जेक्शन न घेतल्यामुळे आता त्याचे मार्क कोणत्याही विद्यार्थ्याला वाढून दिले जाणार नाहीये. बघा, आता ही जी उत्तर तालिका आपण ओपन केलेली आहे, रिस्पॉन्स शीट ओपन केलेली आहे, यामध्ये एकही प्रश्न चुकीचा दिसत नाहीये. ठीक आहे, तर ज्या पण शिफ्टला हा पेपर असेल त्या विद्यार्थ्यांना एकही मार्क इथं वाढून भेटणार नाहीये. ठीक आहे, तर चला अजून एका विद्यार्थ्याची मी आन्सर शीट इथं ओपन करतोय. बघा, आता दुसऱ्या विद्यार्थ्याची आन्सर शीट मी इथं ओपन करतोय, तर याचे देखील मी सर्व प्रश्न चेक करून बघितले, परंतु एकही प्रश्न इथं चुकीचा दाखवत नाहीये, म्हणजे कोणत्या विद्यार्थ्याला इथं मार्क वाढून भेटणार नाहीये. ठीक आहे, तर अशा प्रकारचं झालेलं आहे. हे सर्व का झालं की एकाही विद्यार्थ्यांनी जास्त विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शनच घेतलेलं नाहीये. ठीक आहे, तर अशा प्रकारचं, कारण यासाठी पदसंख्या कमी असल्यामुळे जास्त विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं नाही आणि त्यामुळे ऑब्जेक्शन सुद्धा जास्त विद्यार्थ्यांनी घेतले नाही, कदाचित कोणी जास्त घेतलंच नसेल असा माझा अंदाज आहे. त्यामुळे एकही प्रश्नाचं इथं जे आहे चुकीचा असला तरी त्याचे मार्क इथं वाढून दिले गेले नाहीयेत. ठीक आहे, तुम्ही समजू शकता व्यवस्थित, तुम्ही स्वतः समजून घेऊ शकता कोणता प्रश्न चुकीचा होता, त्याचे मार्क तुम्हाला वाढून भेटताय की नाही ते तुम्ही स्वतः कॅल्क्युलेट करून बघू शकता. ठीक आहे, अशा प्रकारची तुमची स्वतःची answer key तुम्ही डाउनलोड करू शकता, चेक करू शकता. जर तुमचे काय मार्क वाढत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. दोन विद्यार्थ्यांची answer key मी डाउनलोड करून तुम्हाला ओपन करून दाखवली, तर त्यामध्ये एकही प्रश्न चुकीचा नव्हता, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना मार्क वाढून भेटलेले नाहीयेत. ठीक आहे, अशा प्रकारची फायनल answer key तुम्ही तुमची डाउनलोड करू शकता, त्याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. जिथे जो पण प्रश्न चुकलेला असतो त्याच्या खाली नोट दिलेली असते आणि त्या प्रश्नाचे मार्क सर्व विद्यार्थ्यांना वाढून दिले जातात. अशा प्रकारची सिस्टीम असते. परंतु आता मी दोन answer key डाउनलोड केल्या तर त्यामध्ये एकही answer key मध्ये एकही प्रश्न चुकीचा दाखवला गेला नव्हता, त्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्याला मार्क भेटणार नाहीये. ठीक आहे, तुम्हाला जर तुमचे मार्क वाढून दिलेले असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाकी तुमचे किती मार्क आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कट ऑफचा व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती अपलोड केला जाणार आहे. त्याच्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, जी दिली ती लाईक क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.